नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा Yasho Bhumi Textile मध्ये, जी सूरत मध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आज एक ना एकदम स्पेशल कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की आता लवकरच येतो आपल्या सर्वांचा फेवरेट सण म्हणजे की मकर संक्रांत. आणि मकर संक्रांत मध्ये महाराष्ट्रात बहुतांश एरियामध्ये ना मकर संक्रांतीच्या दिवशी काळी साडी नेसण्याचा किंवा काळे कपडे घालण्याचा एक रिवाज आहे. आणि म्हणूनच जर तुमच्या एरियात सुद्धा जर या टाईपचे काही परंपरा असतील आणि तुमचे कस्टमर मकर संक्रांतीच्या दिवशी काळी साडी किंवा मग काळा ड्रेस किंवा मग काळा ब्लाऊज पीस या टाईपची काही रिक्वायरमेंट करत असतील तर स्पेशल हे कलेक्शन आज तुमच्यासाठी असणार आहे. तर म्हणजे आज जे पण आर्टिकल्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे मकर संक्रांती स्पेशल आर्टिकल असणार आहे आणि कलेक्शन सर्व काही तुम्हाला मी ब्लॅक कलर चार्ट सोबतच दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आजचा फर्स्ट आर्टिकल. आता व्हिडिओमध्ये तर जितकं पॉसिबल होईल तेवढा मी प्रयत्न करणार आहे आर्टिकल्स दाखवण्याचा, पण ह्याच्याशिवाय ब्लॅक कलर चार्ट मध्ये दुसरी भरपूर व्हरायटीज आहेत, ती पण तुम्हाला डिटेल मध्ये जाणून घ्यायची आहे. ती कसं काय तेही तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मंडळी. तर तुम्ही पाहू शकता फर्स्ट आर्टिकल जे असणारे झोमॅटो फॅब्रिक किंवा व्हाईट कॅट फॅब्रिक तुम्ही सांगू शकतात त्याच्यात असणारे. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण साडी तुम्हाला टोटली प्लेन कॉन्सेप्ट मध्ये अवेलेबल होणार आहे. फॅब्रिकचा स्टफ खूप स्मूथ आणि सॉफ्ट असणार आहे. आणि तुम्ही जर पाहणार पल्लू मध्ये तुम्हाला मिळणारे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन सोबत टसल्सची लेस म्हणजे विथ असेसरीज. आता ह्या साडीमध्ये खास काय, तुम्ही म्हणणार काळी साडी नेसायची आहे म्हणून पूर्ण प्लेन ब्लॅक कस काय नेसायची, तर मंडळी सध्या ना ट्रेंड चालते प्लेन साडी सोबत फॅन्सी ब्लाउजचं. तर तुम्ही पाहू शकता याच्यात तुम्हाला अवेलेबल होणारे टोटली चिकन कारीगरी वर्क सोबत ब्लाउज पीस. तुम्ही पाहू शकता पूर्ण हेवी ब्लाउज तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे आणि त्याच्यात तुम्हाला वॉटर सिक्वेन्सचं टचअप मिळणार आहे. सुंदर असा हा कॉन्सेप्ट तुम्हाला अवेलेबल होणार आहे. आणि या आर्टिकल मध्ये दुसरे भरपूर कलर चार्ट सुद्धा आहेत, पण जर तुम्हाला मकर संक्रांतीसाठी मागवायचं असेल तर तुम्ही ब्लॅक कलर चार्ट सोबत सुद्धा इकडनं ऑर्डर प्लेस करू शकता. बस ऑर्डर तुमची क्वांटिटी वाईज असली पाहिजे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता या टाईपचं जबरदस्त कलेक्शन आहे. आणि मकर संक्रांतीच नाही तर भरपूर लेडीज अशा पण असतात ज्यांना ब्लॅक कलर वेअर करणं जास्त आवडत असतं आणि त्यांना ब्लॅक कलर मध्ये कुठलंही आर्टिकल पसंत असतं किंवा त्यांना ते सॅम्पल्स आवडून जातात, तर त्या टाईपचं पण कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल तर तेही तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. आता तुम्ही हा नेक्स्ट आर्टिकल पाहू शकता, खूप सुंदर असं तुम्हाला अवेलेबल होणार आहे. आता याच्यात तुम्हाला काय मिळणार आहे ना, तुम्ही पाहू शकता पूर्ण वेटलेस फॅब्रिक वर आर्टिकल आहे आणि याच्यात तुम्हाला अवेलेबल होते टोटली ना फॉइल प्रिंटचं टचअप.
तुम्ही पाहू शकता सुंदर असं हे तुम्हाला प्रिंट अवेलेबल होणार आहे. आणि गोष्ट करू ना बॉर्डरची, तर तुम्हाला इकडे मिळणार आहे वेल्वेटची फोर साइड बॉर्डर आणि ज्याच्यात तुम्हाला वर्क मिळणार आहे टोटली सिरोस्की डायमंडचं. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं वर्क मिळणार आहे आणि तुम्ही पाहू शकता या पद्धतीने पूर्ण साडी तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. यांच्यात भरपूर कलर चार्ट आहे. आता या आर्टिकलची गोष्ट करू म्हणजे तर कॉमन कलर असणार आहे ब्लॅक, म्हणजे की याच्यात ब्लॅक कलर चार्ट कॉमन असणार आहे आणि ही मधली जी प्रिंट आणि डिझाईन आहे ना त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे कलर्स ऑप्शन्स अवेलेबल होणार आहे. तर तुम्हाला हा सेट पाहायचा असेल, याच्यात कुठले कलर्स आहेत ते पाहायचे असतील किंवा या आर्टिकलची प्राइस काय ते जाणून घ्यायचे असेल तर स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे. आमची ऑनलाईन टीम आहे, त्यांच्याशी जोडून तुम्हाला प्रॉपर इन्क्वायरी करायची आहे. जर तुम्हाला इथे येऊन व्हिजिट करायची असेल तर तोही ऑप्शन तुमच्यासाठी इथे अवेलेबल आहे. मंडळी, तुम्ही इथे येऊन व्हिजिट करूनही पर्चेसिंग करू शकता. आता व्हिजिट करण्यासाठी ऍड्रेस हवा तर ऍड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे किंवा मग आमची ऑनलाईन टीम मध्ये तुम्ही कॉल करून ज्या पण टीम मेंबरशी कॉन्टॅक्ट वर असणार आहेत, ज्यांच्याशी तुम्ही बोलणार आहात त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही लोकेशन किंवा ऍड्रेस प्रॉपर जो आहे तो मागवू शकता. आता हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा अवेलेबल होणार आहे. शिमर फॅब्रिक मध्ये तुम्हाला मिळणार आहे हेवी लुक सोबत. आता तुम्ही पाहू शकता नवीन नवरी वगैरे असते ना, ज्यांची पहिली संक्रांत असते त्यांच्यासाठी घरची मंडळी जी असतात ना थोडं हेवी कलेक्शन सिलेक्ट करतात, तर त्या टाईपचं हे कलेक्शन असणार आहे. आता तुम्ही पाहू शकता याचे जे बॉर्डरला म्हणजे की आपण म्हणतो ना की डाऊन पॅनल जो असतो त्याला तुम्हाला सुंदर असं वर्क मिळणार आहे. फिगर मोटिव्ह सोबत तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क मिळते, तेही proper finishing wise. Four side border तुम्हाला मिळते ज्याच्या सिरोस्की डायमंडचा टचअप आहे आणि पूर्ण साडीत सुद्धा तुम्हाला सिरोस्की डायमंडची या टाईपने लाइनिंग एज लाइनिंग जी ना ती अवेलेबल होणार आहे. पल्लू मध्ये छान असे टसल्स वगैरे मिळून जातील आणि पूर्ण साडीचा जो लुक आहे ना तो खूप सुंदर असा असणार आहे. तर या टाईपचं ब्लॅक कलर चार्ट मध्ये मकर संक्रांती स्पेशल कलेक्शन जर तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये पाहिजे असेल आणि सणाच्या सीझन मध्ये तुम्हाला छान असा बिझनेस करायचा असेल तर मंडळी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून तुमची ऑर्डर इकडनं बुक करू शकता. ऑनलाईन ऑर्डर तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही तसाही देऊ शकता. ऑनलाईन पर्चेसिंगची आमच्याकडे पूर्ण तुम्हाला फॅसिलिटी अवेलेबल होणार आहे. तुम्ही जो पण ऍड्रेस तुमचा इकडे देणार आहे त्या डोअर्स तुमच्या ऍड्रेसवर तुमच्या डोअर स्टेपवर पार्सल पोहोचवण्याची पूर्ण जबाबदारी आमच्या कंपनीची असते मंडळी, म्हणजे की सही सलामत पार्सल तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. हा, आणि जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर तुम्हाला पिकअप अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी ना तिकडनं अवेलेबल होते. आता हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा. आता हा आर्टिकल तुम्हाला मिळतोय पूर्ण वेटलेस फॅब्रिकवर विथ साटिन पट्टा कॉन्सेप्ट. तुम्ही पाहू शकता याच्यात तुम्हाला पूर्ण साटिन पट्ट्याचं कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि तुम्हाला पदरमध्ये ना या टाईपने सिरोस्की डायमंडचे बुटे जे ते अवेलेबल होणार आहे. झालर पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे विथ टसल्स याच्यामध्ये आणि पूर्ण साडी तुम्हाला या पद्धतीने प्लेन अशी अवेलेबल होणार आहे. तर या टाईपचे भरपूर कॉन्सेप्ट आहेत, प्रिंटेड, नॉन प्रिंटेड किंवा मग तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क सोबत हवे असतील, सिरोस्की डायमंड वर्क सोबत हवे असतील किंवा थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क सोबत हवे असतील तर तुम्हाला तेही इकडनं अवेलेबल होतील. बरं, याशिवाय आता चालते मंडळी लग्नाची सीझन म्हणजे की मॅरेज सीझन.
त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला पैठणी साड्यांचं कलेक्शन पाहायचं असेल किंवा मग तुम्हाला हेवी ब्रायडल कलेक्शन पाहिजे असेल, लेहंग्यांचं कलेक्शन, ब्लाऊज पीस कॉन्सेप्ट आहे, पेटीकोट, फॉल्स वगैरे हे सर्व आर्टिकल्स तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहेत, तेही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. इथे व्हिजिट केल्यानंतर ना तुम्हाला जे पण प्रॉडक्ट घ्यायचे ते कसे बनतात, फॅक्टरीमध्ये त्यांच्यावर काम कसं होतं, प्रोसिजर काय असते, तीही तुम्ही इकडे येऊन पाहू शकतात. तर जर तुम्हाला सुरतला येऊन व्हिजिट करायची किंवा ऑलरेडी तुम्ही सुरतमध्ये आहात तर एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये अवश्य भेट द्या मंडळी, कारण या टाईपचे सुंदर कलेक्शन तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये अवेलेबल होणार आहेत, तेही प्रॉपर क्वालिटी सोबत. तर मंडळी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फटाफट कॉल करायचा आणि डेली या टाईपच्या अपडेटसाठी किंवा या टाईपच्या कलेक्शन जर तुम्हाला घरी बसल्या बसल्या पाहायचं असेल तर तुम्हाला करायचं चॅनलला सबस्क्राईब. तर आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत, न्यू कलेक्शन सोबत. तोपर्यंत तुम्हाला इन्क्वायरी करायची आणि व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फटाफट कॉल करा. नमस्कार.